आपले कैरी बोललं की सगळ्यांच्याच लहानांपासून मोठ्यांपर्यंत तोंडाला पाणी सुटणारं रेसिपी आहे, जी चटपटीत तोंडाला लावण्यासाठी उन्हाळ्यात भूक नाही कमी लागते, म्हणून हे कैरीचं तिखट, आंबट आणि गोड चवीचं पदार्थ त्याने तुम्ही साधा तुमचा वरण भात पण आवडीने खाऊ शकता. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण एक कैरीपासून पदार्थ बनवणार आहे. त्याला तुम्ही चाटण पण बोलू शकता किंवा kairichajam पण बोलू शकता. आता ह्याला काय नाव द्यायचं मला काही सुचलं नाही, तर तुम्हाला काही सुचत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर मी ह्याला कैरीचं चाटण असं नाव देते. चला तर मग ते कैरीचं चाटण बनवूया, जे तुम्हाला तुमच्या चपातीबरोबर भाकरीबरोबर पण खूप खायला छान लागतं. चला तर मग कैरीचं चाटण बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे म्हणजे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. कैरीचं हे चाटण करण्यासाठी मी या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. सर्व चीक वगैरे, चिकाचा भाग पण थोडा काढून घेतला आणि ह्याला पण चीक होता तो सुरीच्या उलट्या साईडनी साफ करून घेतला आहे. आता कुकरला लावून आपल्याला 2 शिट्या करायच्या, त्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे मी याच्यात आणि 2 शिट्या करून छान कैऱ्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये कैऱ्या आपल्या छान शिजल्या आहेत. आता ह्या सर्व एका प्लेटवर काढून घेऊया. एका प्लेटवर मी सर्व कैऱ्या काढून घेतल्या. त्याला थंड करूया आणि ह्याच्यातला सर्व हा पल्प काढून घ्यायचा आहे आपल्याला. थोडा थंड होऊन दे म्हणजे छान पल्प निघेल. हे पाणी पण टाकायचं नाही, ठेवून द्यायचं आहे. ह्याच्यात छान आंबटपणा उतरला आहे कैरीचा. डाळीत वगैरे तुम्ही टाकू शकता. कैऱ्या आपल्या छान थंड झाल्या आहेत. आता हे सर्व आपण काढून घेऊया चमच्यानी. थोडा कोमटच आहेत, असं सहज निघतंय, एवढे छान शिजले आहेत आपले. छान काढून घ्यायचं आहे चमच्याने, पूर्ण येतं सालीचं पल्प.
आता सर्व काढून घेते मी, बियांचा पण काढून घ्यायचा असा पूर्ण. सर्व हा कैरीचा पल्प काढला आहे मी, बाटीचा वगैरे सर्वाचा हाताने व्यवस्थित काढून घेतला आहे. 1 वाटी आपला पल्प झाला आहे. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी गूळ घेतला आहे मी. 2 चमचे लाल तिखट घेतलं आहे, हळद घेतले 1 छोटा चमचा, हे जिरं घेतले 2 चमचे, मीठ आहे हे चवीनुसार, आणि हे हिंग आहे छोटा 1 चमचा, आणि हे काळी मिरी पूड आहे दरदरी जशी वाटलेली आहे ती 1 चमचा आहे छोटा. आता ह्याला आपण सर्व परतून घेऊया. गॅसवर कढई ठेवली मी तापायला. 1 चमचा तेल टाकते त्यात. तेल चांगलं तापायला द्यायचं आहे. तेल आपलं तापलं आहे, त्यात जिरं टाकूया. जिरं चांगलं तडतडायला द्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यात काळी मिरी टाकायची. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. हळद टाकते, लाल तिखट टाकायचं आहे, हिंग, हे सर्व टाकून जरा मिक्स करायचं आहे 1 मिनटं. त्याच्यावर हा गूळ टाकायचा आहे बारीक कापलेला, हा कैरीचा पल्प टाकायचा आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे मीठ टाकायचं आहे चवीनुसार घेतलं आहे ते. हे सर्व गूळ आपला वितळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळत राहायचं आहे. गूळ एकदम बारीक कापलेला आपण, म्हणून तो लवकर वितळला आहे. 5 मिनटं याला उकळी यायला द्यायची. छान रंग पण आला आहे आपल्या कैरीच्या चाटणाला. तिखट मी थोडं जास्त प्रमाणात टाकले, कारण आंबट तिखट गोड अशी छान चव लागते त्याची, म्हणून 2 चमचे तिखट घेतले मी. गूळ आपला वितळतोय छान. 5 मिनटं झाले, छान घट्ट झाले आपलं चाटण. आता ह्याचा गॅस बंद करायचा आहे. थंड झाल्यावर हे अजून घट्ट होणार आहे. गूळ थंड झाला की गॅसची फ्लेम आता बंद करायची आणि थंड करून घ्यायचं आहे. असं थंड झाल्यावर आपलं घट्ट झालं आहे. आता याला आपण बरणीत भरूया. काचेच्या एकदम स्वच्छ बरणीत, सुकलेल्या बरणीत आपल्याला हे भरायचं आहे, जेणेकरून 2 महिने ते 2 ते 3 महिने, जेवढे महिने तुम्हाला ठेवायचे टिकतं ते, कमीत कमी 6 महिने तरी.
पण 6 महिने हा पदार्थ टिकत नाही, एवढ्या छान आहे टेस्टला, चवीला. त्याला आपण बरणीत भरून घेऊया. अशी आपली रेडी आहे कैरीच्या चाटणाची रेसिपी. कशी वाटली तुम्हाला नक्की करून पहा. टेस्ट पण एवढी छान झाली आहे ह्याची. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला कळवा कशी झाली तुमची रेसिपी. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.